समजा उपोषण दोन दिवस अधिकही चाललं असतं तर वाईट तर काही झालं नसतं. आणि मग उपोषणाच्या स्थळी लाठीचार्ज करणारा महाराष्ट्र जगातला पहिला आहे.
उपोषणकर्त्यांवर लाठीमार करणारे महाराष्ट्र हे जगातील पहिलं राज्य आहे, अशी टीका आमदार bacchu kadu यांनी राज्य सरकारवर केली आहे. maratha ही मी जात मानत नाही, maratha शब्द जातीवाचक असेल तर तो राष्ट्रगीतातून काढावा लागेल, अशी स्पष्टोक्ती त्यांनी केली आहे. maratha हे मुलखाचं नाव आहे हे शासनानं समजून घ्यावं, असं maratha आरक्षणाशी संबंधित भाष्य देखील कडू यांनी केलंय. maratha आरक्षणाबाबत manoj jarange patil यांच्या भूमिकेलाही त्यांनी पाठिंबा दर्शवलाय. उपोषणकर्त्यांवर लाठीमार झालेला तुम्ही कधी बघितला आहे का? असा लाठीमार करणारं महाराष्ट्र हे जगात पहिलं राज्य आहे, असं म्हणत कडू यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची भूमिका बदलायला नको होती, असंही कडू म्हणालेत.
उपोषणावर कधी लाठीचार्ज झालेला एखादा शंभर वर्षातला, पंच्याहत्तर वर्षातला एखादा प्रसंग सांगा. इव्हन परातंत्र्यात आम्ही होतोय, स्वातंत्र्याच्या लढाईत आहे, उपोषणाला कधी लाठीचार्ज झाला नाही झाला ना. आणि तिथं जर लाठीचार्ज झाला नसता तर आज तुम्ही जरांगे साहेबाचं नाव घेऊन माझ्याकडे आले नसते. मला वाटतं त्यांनी ही भूमिका बदलायला पाहिजे नव्हती, त्यांनी ते बदलवली. आम्ही समजा उपोषण दोन दिवस अधिकही चाललं असतं तर वाईट तर काही झालं नसतं. आणि मग उपोषणाच्या स्थळी लाठीचार्ज करणारा महाराष्ट्र जगातला पहिला आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.